नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका पाहत आहोत. हा आपला चौथा व्हिडिओ आहे पोलीस भरतीच्या सराव प्रश्न संचावरती. तर या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं म्हणजे आपण महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी एक सर्वात महत्त्वाचं म्हणून रिव्हिजन प्रश्न उत्तरं घेत आहोत. हे जे प्रश्न आहेत आपल्याला पोलीस भरती प्रिव्हियस क्वेश्चन पेपर्स आणि चालू घडामोडी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस वर आधारित आपण हे प्रश्न घेतलेले आहेत. काही काही प्रश्नामध्ये आपण पूर्णपणे स्पष्टीकरण देखील घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वात मोठी किनारपट्टी लाभलेली आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. प्रश्न थोडासा समजावून घ्या. यापूर्वीही मी सांगत आलो आहे की ज्या प्रश्नामध्ये खालीलपैकी असा ऑप्शन दिलेला असेल किंवा खालीलपैकी हा जो शब्द आला असेल प्रश्नामध्ये तर ऑप्शनपैकीच एक उत्तर देणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वात मोठी म्हणजे सर्वात जास्त किनारपट्टी लाभलेली आहे, आणि ते राज्य आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर तामिळनाडू हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. आता यावर काही विद्यार्थी कमेंट करतील की सर गुजरात हे ऑप्शन आहे, कारण सर्वांना माहित आहे की गुजरातला किंवा गुजरात या राज्याला सर्वात जास्त सागरी किनारा आहे, पण या प्रश्नामध्ये आपल्याला तो ऑप्शन दिलेला नाही, म्हणून या ठिकाणी खालीलपैकी असा शब्द वापरलेला आहे, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्र राज्याला किती आहे, सातशे वीस किलोमीटरची समुद्र किनारा आहे आणि जो अपडेट झालेला आहे तो आहे सातशे सत्त्याण्णव किलोमीटर इतका. या ठिकाणी लक्षात ठेवायचंय, तामिळनाडू हे आपलं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये खालीलपैकी जिल कोणत्या जिल्ह्यांच्या भागांचा समावेश होतो? नवी मुंबई पोलीस आयुक्तालय याची जी सरहद्द आहे तर या हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश होतो? यामध्ये दोन जिल्हे येतात, ठाणे व रायगड, म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा समजावून घ्या, कारण हा प्रश्न आपल्याला नवीन नवी मुंबई जी पोलीस भरती आहे त्यामध्ये प्रश्न विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, मी अभ्यास करीत असे या वाक्यातील काळ आपल्याला ओळखायचा आहे. पहा, मी अभ्यास करीत असे या वाक्याचा काळ कोणता आहे, तर या वाक्याचा काळ आहे रीती भूतकाळ, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यावर काही आपण महत्त्वाचे पॉइंट्स घेतलेले आहेत, पॉइंट्स थोडेसे समजावून घ्या. पहिला पॉइंट काय आहे की रीती भूतकाळ म्हणजे काय, तर करीत असे या संयुक्त क्रियापदावरून अभ्यास करण्याची जी क्रिया आहे ही भूतकाळामध्ये सतत करत असल्याची आपल्याला रीत समजून येते, म्हणून दिलेलं जे वाक्य आहे हे रीती भूतकाळातील वाक्य आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, इतिहासातील तीन प्रसिद्ध लढायांमुळे गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पहा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पानिपत हे शहर स्थित आहे? प्रश्न लक्षात घ्या. प्रश्न काय विचारलाय की इतिहासातील ज्या प्रसिद्ध तीन लढाया होत्या पानिपतच्या लढाया, ह्या पानिपतमध्ये झालेल्या होत्या आणि हे जे शहर आहे हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पानिपत हे हरियाणा या राज्यामध्ये येतं. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या सर्वनामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी पहा, तू स्वतः मोटार चालवशील का? तर या वाक्यामध्ये स्वतः हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला आहे आणि आपल्याला या सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. पहा वाक्य परत एक वेळा पहा, मी प्रत्येक प्रश्न हा डबल डबल वाचून दाखवत आहे म्हणजे आपल्याला थोडंसं समजून जाईल. तू स्वतः मोटार चालवशील का? तर या वाक्यामध्ये काय आहे, स्वतः हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला आहे आणि याच्या सर्वनामाचा जो प्रकार आहे तर तो येतो पहा आत्मवाचक सर्वनाम. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यावर काही इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत पहा. आत्मवाचक सर्वनाम म्हणजे काय आहे, तर यामध्ये आपण, स्वतः, निज या सर्वनामाचा वापर कर्त्यानंतर केल्यानंतर किंवा केल्यास त्याचा अर्थ स्वतः असा होतो, त्यामुळे ही आत्मवाचक सर्वनामे होतात. आणि दिलेलं जे वाक्य आहे यामध्ये स्वतः हे सर्वनाम तू या कर्त्यानंतर वापरण्यात आलेलं आहे, म्हणजे हे जे आहे हे आत्मवाचक सर्वनाम असणार आहे. यामध्ये उदाहरण जर द्यायचं झालं तर तो, ती, ते आणि हा, ही, हे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सहा आहे, वाढलेल्या तापमानाचा वापर करून अन्नपदार्थांमध्ये सूक्ष्मजीवांची वाढ रोखून त्यांची गुणवत्ता टिकून ठेवण्याची पद्धत कोणी विकसित केली? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. आपल्याला हा सामान्य विज्ञानवरती प्रश्न हा विचारला जातो आणि हा प्रश्न आपल्याला सातवीचं जे विज्ञान आहे त्यावरती विचारण्यात आलेला होता. वाढलेल्या तापमानाचा वापर करून अन्नपदार्थांमध्ये जे सूक्ष्मजीव आहेत त्यांची वाढ रोखून त्यांची गुणवत्ता टिकून ठेवण्याची पद्धत कोणी विकसित केली? तर ही केलेली आहे पहा लुई पाश्चर या शास्त्रज्ञाने. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशामध्ये डिंगा डिंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आजाराचा उद्रेक झाला होता? या ठिकाणी हा आजार खूप महत्त्वाचा आहे पहा, डिंगा डिंगा नावाचा हा जो आहे तर हा डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षी एका देशामध्ये जास्त प्रमाणामध्ये पसरला होता. या डिंगा डिंगाचं सिम्पटम्स काय असतात की ज्या व्यक्तीला तो आजार झालेला आहे तो कंटिन्यू डान्स करत असतो. हे त्याचं सोपं आणि एकदम हे त्याचं एकदम सोपं उदाहरण आहे, लक्षात ठेवा. म्हणजे त्याचं सिम्पटम आहे की जो माणूस आहे आजारी पडलेला डिंगा डिंगा या आजाराने, तो कंटिन्यू डान्स करत राहतो. आणि हा जो आजार आहे हा डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशामध्ये पसरला होता तर त्या देशाचं नाव आहे पर्याय क्रमांक चार तर युगांडा हे आपलं योग्य उत्तर होणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली होती? आपल्याला आतापर्यंत जेवढ्या काही महत्त्वाच्या संघटना आहेत, संघटना आणि त्याचे संस्थापक कोण आहेत यावरती सुद्धा खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. मग टी सी एस असो किंवा I B P S असो, त्यामध्ये खूप वेळा असे प्रश्न विचारले जातात. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे पहा, तर ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. अभिनव भारत ही जी क्रांतिकारी संघटना आहे याचे संस्थापक आहेत स्वातंत्र्यवीर सावरकर, विनायक दामोदर सावरकर. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, श्रमिकांची सीमांत उत्पादकता ज्यावेळी शून्य असते त्यावेळी त्याला डॅश बेरोजगारी असे म्हटले जाते. पहा, खालीलपैकी एक व्याख्या दिलेली आहे. व्याख्या कशाची आहे? एका बेरोजगारीची व्याख्या आहे. व्याख्या परत एक वेळा पहा. श्रमिकांची सीमांत उत्पादकता ज्यावेळी शून्य असते त्यावेळी त्याला कोणती बेरोजगारी असं म्हणतात? तर त्याला म्हटलं जातं पहा छुपी बेरोजगारी. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? मित्रांनो, हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला चार ते सहा वेळा विचारण्यात आलेला आहे आणि तो पण पूर्णपणे आपल्याला पोलीस भरतीमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाची ओळख आहे? तर ते जे व्यक्तिमत्व आहे ते आहेत दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणतात. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा, ज्या सामासिक शब्दातील पहिले पद प्रधान असते त्या समासाला काय म्हणतात? या ठिकाणी आपल्याला समासाची व्याख्या विचारलेली आहे. एक समास दिलेला आहे. समास काय आहे की ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद जे आहे ते प्रधान असतं त्या समासाला काय म्हणतात? तर तो जो समास आहे त्याला म्हटलं जातं अव्ययीभाव समास. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये व्याख्या परत एक वेळा पहा, ज्या सामासिक शब्दातील पहिले पद प्रधान असते त्या समासाला अव्ययीभाव समास म्हणतात. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, देशातील सीमेवरील पहिले सौर गाव ठरलेले मासाली हे गाव कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. पहा, मासाली हे जे आहे हे एक असं गाव आहे की जे बॉर्डरवरील सर्वात पहिलं सौरगाव ठरलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारला आहे की ते कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे, तर ते राज्य आहे ऑप्शन क्रमांक एक तर गुजरात हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, या प्र-, अ, व्हिडिओमधील जे काही महत्त्वाचे वीस प्रश्न आहेत यातील लक्षात ठेवायचे जवळपास अठरा ते सतरा प्रश्न, सतरा अठरा प्रश्न आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधील विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे हे प्रश्न थोडेसे इम्पॉर्टंट आहेत.
यानंतरचा प्रश्न आहे, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पोलीस भरतीला असा सुद्धा प्रश्न विचारला जातो. पहा, एक खेळ दिला जातो आणि त्या खेळासोबत निगडीत किंवा संबंधित असणारं एक व्यक्तिमत्व दिलं जातं. म्हणजे आपण त्याला म्हणतो की एक खेळ आणि खेळाडू असं विचारलं जातं. या ठिकाणी काय विचारलं की कर्णम मल्लेश्वरी ही जी खेळाडू आहे ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर तिचा खेळ आहे पहा वेटलिफ्टिंग. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर आपल्याला कधी कधी भालाफेक सोबत जर विचारलं तर नीरज चोप्रा, नीरज चोप्रा या ठिकाणी लक्षात ठेवायचे भालाफेक या खेळाशी संबंधित आहेत. आपल्याला बॉक्सिंग विषयी सुद्धा विचारलं जातं, उंचवडीसाठी सुद्धा विचारलं जातं. त्यातील सर्वात जास्त आपल्याला वेटलिफ्टिंग, कुस्ती, क्रिकेट, भालाफेक, बॉक्सिंग याच खेळामधील हमेशा विचारलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे, जाईच्या मांडवावर सूर्याची सोनेरी किरण पसरली. अधोरेखित शब्दाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. मांडवावर हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला शब्द आहे, तर याच्या शब्दाचा प्रकार कोणता आहे? सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे की हे जे आहे तर हे शब्दयोगी अव्यय आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. हे उत्तर कसं आलं हे पहा, म्हणजे एक प्रकारे आपण याच्यावरती थोडंसं स्पष्टीकरण पाहूया. शब्दयोगी अव्यय नेहमी एखाद्या नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून येतं आणि वर हे शब्दयोगी अव्यय आहे व ते मांडव या शब्दाला जोडून आलेलं आहे. म्हणजे काय तर मांडवावर, वर हे जे आहे हे शब्दयोगी अव्यय आहे आणि मांडव हा जो आहे तो शब्द आहे, त्या शब्दाला ते जोडून आलेला आहे, म्हणजेच हे जे आहे तर हे असणार आहे शब्दयोगी अव्यय. ऑप्शन क्रमांक दोन योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय दंड संहिता अठराशे साठ ऐवजी खालीलपैकी कोणता कायदा अंमलात आणण्यात आलेला आहे? हा जो प्रश्न आहे हा लेटेस्ट असणारा प्रश्न आहे, त्यामुळे सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. जे भारतीय दंड संहिता आहे अठराशे साठ, तर याऐवजी एक नवीन कायदा अंमलात आणण्यात आलेला आहे. तो जो कायदा आहे तर तो कायदा आहे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न आपल्याला दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला होता. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पेपरलेस अर्थसंकल्प मांडणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते ठरलेले आहे? प्रश्न थोडासा समजावून घ्या. पेपरलेस अर्थसंकल्प मांडणारं आपल्या देशातील पहिलं राज्य कोणतं आहे? आणि हा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आला आहे पोलीस भरतीला, आणि हा प्रश्न एक वेळा S S C G D साठी सुद्धा विचारण्यात आलेला आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तर उत्तर प्रदेश म्हणजेच यू पी हे जे असं राज्य आहे की हे आपल्या भारतातील असं पहिलं राज्य ठरलंय की त्यांनी पेपरलेस अर्थसंकल्प मांडलेला होता. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, जगातील पहिली जलद चार्जिंग ई बस जिचं नाव आहे वीरा महासम्राट ही कोणत्या शहरामध्ये सुरू करण्यात आलेली होती? हा प्रश्न आपल्याला विचारला होता. पहा, महत्त्वाचा प्रश्न, वनरक्षक भरतीमध्ये या प्रश्नाचा उल्लेख एक वेळा आलेला होता. सॉरी, वनरक्षक भरती म्हणण्यापेक्षा हे जो प्रश्न आहे हा टी सी एस पॅटर्नमध्ये आपल्याला विचारण्यात आला होता. एक्झॅक्ट आपल्याला एक्झाम माहीत तर नाही, पण हा प्रश्न विचारण्यात आला होता करंट अफेअर्सवरती. वीरा महासम्राट ही जी बस आहे ही जगातील सर्वात पहिली चा जलद चार्जिंग ई बस आहे, इलेक्ट्रॉनिक बस आहे. ही कोणत्या राज्यामध्ये किंवा कोणत्या शहरात सुरू करण्यात आली होती? तर ही सुरू करण्यात आलेली आहे पहा बँगलोर या शहरामध्ये. जर आपल्याला राज्य विचारलं तर राज्य आहे त्याचं कर्नाटक. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले अधिकृत इलेक्ट्रॉनिक कचरा गोळा करण्याचे केंद्र कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे? ई वेस्टेज म्हणजेच काय तर इलेक्ट्रॉनिक कचरा गोळा करण्याचं जे केंद्र आहे हे आपल्या महाराष्ट्रात सर्वात पहिल्यांदा कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलं आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर अंधेरी हे जे ठिकाण आहे अंधेरी, तर अंधेरीमध्ये सर्वात पहिलं महाराष्ट्रातील आधुनिक किंवा अधिकृत असणारं एक इलेक्ट्रॉनिक कचरा गोळा करण्याचं सेंटर सुरू करण्यात आलं आहे अंधेरीमध्ये. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, क्षणोक्षणी हे खालीलपैकी कोणते कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे? पहा, क्षणोक्षणी हे जे आहे हे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे, पण ते कोणते आहे असा प्रश्न विचारलेला आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर आवृत्ती दर्शक कालवाचक क्रियाविशेषण हे असणार आहे. यामध्ये मित्रांनो थोड्याशा गोष्टी समजावून घ्या. कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे मुख्यतः तीन प्रकार पडतात. यामध्ये कालदर्शक, सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक. त्यामधील लक्षात घ्या, सर्वात पहिला कालदर्शक काय आहे? क्रिया केव्हा घडली व हे दर्शविणाऱ्या क्रियाविशेषणांना कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. यामध्ये उदाहरण जर पाहायचं झालं तर आधी, आत्ता आणि सध्या. यामध्ये दुसरा जो घटक आहे तो आहे सातत्यदर्शक. तर सातत्यदर्शक म्हणजे काय, तर अखंड क्रिया दर्शविणाऱ्या कालवाचक शब्दांना सातत्यदर्शक क्रियाविशेषण असं म्हटलं जातं. यामध्ये सदा, सर्वदा आणि नेहमी. या ठिकाणी तिसरा घटक आहे आवृत्तीदर्शक. तर आवृत्तीदर्शक म्हणजे काय, तर घटनेची पुनरावृत्ती दर्शविणाऱ्या शब्दांना आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलं जातं. यामध्ये क्षणोक्षणी, वारंवार, दररोज हे त्याचे उदाहरणं असणार आहेत. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी कोणत्या वर्षी केली होती? यावर आपल्याला प्रश्न दोन हजार तेवीसच्या वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आला होता. लॉर्ड कर्झन याने बंगालची फाळणी केली होती, ती कोणत्या वर्षी केली होती? आणि ते वर्ष आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर एकोणीसशे पाच हे जे वर्ष आहे या वर्षी बंगालची फाळणी झालेली आहे. कोणी केली होती, तर ती केली होती पहा लॉर्ड कर्झन याने. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला पोलीस भरतीसाठी प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये विचारण्यात आलेले होते. या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आले हे मला कमेंट करून आपण नक्की सांगायचं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी आपल्याला फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri, त्याला सुद्धा जाऊन जॉईन करा. त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.